जय अंबिका नवरात्रोत्सव मंडळ अचकनहळ्ळी यांच्या वतीने 2007पासून हे मंडळ सुरू झालेलं आहे. मंडळाच्याकडून दरवर्षी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं व ते विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षीही विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षी 1 ऑक्टोबर रोजी सामाजिक कार्यकर्त्या व एक निर्भीड असं आपलं मत मानणाऱ्या अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या 1 तारखेला अचकनहळ्ळी येथे सायंकाळी 7 वाजता ज्या समाजापासून वंचित ठेवलं जातं, ज्या महिलांना म्हणजे विधवा महिलांचा सन्मान केला जात नाही, अशा महिलांचा सन्मान करणे, माझ्या अचकनहळ्ळी गावामध्ये माजी सैनिक या म्हणजे माजी सैनिक संख्या जास्त आहे, आजी सैनिक संख्या जास्त आहे, त्याही महिलांचा सत्कार करणे व महिलांना निर्भीडपणे बाहेर पडण्यासाठी किंवा आपलं जे मत आहे प्रखर मत मांडण्यासाठी ज्या एक ताकद निर्माण व्हावी या दृष्टीनं आम्ही 1 तारखेला अंजली दमानिया यांना निमंत्रित केलेलं आहे. तर त्या 1 तारखेला सायंकाळी 7 वाजता अचकनहळ्ळी येथे कार्यक्रमास येणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून अंजली दमानिया आहेत आणि प्रमुख कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ वर्षा विक्रमसिंह सावंत हे उपस्थित राहणार आहेत.